नमस्कार, मी विलास बडे, News18 लोकमतच्या Mulukh Maharashtra या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूयात एमआयएमच्या शक्ती प्रदर्शनाच्या बातमीनं. एमआयएमची Tiranga Rally मुंबईत दाखल झाली आहे आणि Imtiyaz Jaleel हे चांदिवलीत दाखल झाले असून एमआयएमचे कार्यकर्ते सुद्धा आता सभास्थळी दाखल झालेत. त्यामुळे काही वेळातच Asaduddin Owaisi यांची चांदिवलीत सभा होणार आहे. एमआयएमच्या कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. खरं तर मुंबईमध्ये 144 कलम लागू करण्यात आलाय आणि सभेला परवानगी नाही हे आधी स्पष्ट करण्यात आलं होतं, पण एमआयएमचे नेते मात्र या सभेच्या भूमिकेवरती ठाम राहिले. वक्फ बोर्डाच्या जमिनी आणि त्याचबरोबर आरक्षण या मागणीसाठी एमआयएमनं हा मोर्चा उघडलेला आहे आणि आंदोलन सुरू केलेलं आहे. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, ही सभा होऊ नये याच्यासाठी पोलिसांनी अनेक प्रयत्न केले, पण अखेर ही सभा होतीये का? या सभेला कसा प्रतिसाद मिळतोय आणि Asaduddin Owaisi कधीपर्यंत पोहोचणार आहेत? सभा कधी सुरू होईल?
विलास, तिरंगा यात्रा मुंबईत होऊ नये यासाठी गृह मंत्रालयाने सगळा बंदोबस्त करून ठेवला होता. मात्र सगळ्या अडथळ्यांवर मात करून Imtiyaz Jaleel Tiranga Rally घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि ओवेसी हे रात्रीच मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. प्रथम गंगापूरमध्ये Imtiyaz Jaleel यांची रॅली अडवल्या गेली. त्यानंतर मुंबईमध्ये अनेक चेक नाक्यावर त्यांना बराच वेळ थांबून ठेवण्यात आलं. शेवटी वाशी चेक नाक्याजवळ त्यांची रॅली पूर्णपणे पोलिसांनी बंदोबस्त लावून थांबवली होती. त्या ठिकाणी Imtiyaz Jaleel आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली, कारण पोलीस अधिकाऱ्यांनी रॅलीतले जे काही तिरंगे झेंडे लावलेले होते ते तिरंगे झेंडे काढूनच मुंबईमध्ये जाता येईल अशी अट Imtiyaz Jaleel यांच्या समोर घातली. मात्र Imtiyaz Jaleel यांनी स्पष्टपणे सांगितलं, तिरंगा हा माझ्या पक्षाचा झेंडा नाही, हा देशाचा झेंडा आणि तो माझा स्वाभिमान आहे, त्यामुळे मी झेंडा काढणार नाही आणि झेंड्यासहित मी मुंबईमध्ये जाईल. तुम्हाला अटक करायची करा, गाड्या काढून घ्यायच्या घ्या, मी पायी जाईल. आणि शेवटी पोलिसांचा नाविलाज झाला आणि ते झेंड्यासहित सगळे गाड्या घेऊन कार्यकर्ते त्या ठिकाणी येऊन निघालेले. आता साकीनाका च्या जवळ ह्या रॅली पोहोचलेली आहे. एक 5 ते 5 मिनिटाच्या आत Imtiyaz Jaleel त्या ठिकाणी पोहोचतील. सभेच्या ठिकाणी तिरंगे हातात घेऊन.
ठीक आहे, सिद्धार्थ, मी येतो तुमच्याकडे. आता आपल्यासोबत थेट सभास्थळावरून चांदिवलीमधून उदय जाधव आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उदय, सभास्थानी किती कार्यकर्ते पोहोचलेले आहेत? सगळ्यात महत्त्वाचं, कलम 144 लागू आहे. अशा परिस्थितीत नियमांचं पालन केलं जातंय का? कोरोना प्रतिबंधक नियमांचं काय तिथली परिस्थिती आहे?
विलास, मी आता सभास्थळी आहे आणि नियमांचं तर पालन केलं जातच नाही. त्याचबरोबर जे 144 कलम लागू करण्यात आले त्याचं देखील उल्लंघन करण्यात आलेलं आहे. या सभेला अधिकृत परवानगी देण्यात आली नाही आहे, तरी देखील ही सभा होते आहे आणि त्या संदर्भात अजूनही पोलीस जे आहेत ॲक्शन घेताना दिसत नाही आहे. आपण इथे माझ्या मागे पाहू शकता, जवळपास एक 2 ते 3 हजार जणांचा जो क्राऊड आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे.
जैसा कि भाई ने हमारा नाम ऐलान किया, लेकिन मैं बेहतर ये समझ रहा हूँ कि फहरिस्त बड़ी लंबी है, तो बेहतर ये है कि मैं अपने मेहमानों को मौका दूं,
सभास्थळ जे आहे, जिथे खुर्च्या आहेत त्या आता पूर्णपणे भरलेल्या आहेत. एक छोटंसं मैदान आहे, त्या मैदानामध्ये हे सगळे MIMचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी ते इथे जमा झालेले आहेत. आपण जर दुसऱ्या बाजूला पाहिलं तर इथे पोलिसांचा देखील काही प्रमाणात बंदोबस्त जो आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे.
जो हमारे मेहमान बाहर से चल कर के आए हैं, तो मैं बेहतर यही समझ रहा हूं कि मैं मौका उनको दूं.
थोड्याच वेळामध्ये MIMचे खासदार Imtiyaz Jaleel हे इथे पोहोचणार आहेत आणि त्याचबरोबर स्टेजवरती जर आपण पाहिलं तर काही MIMचे पदाधिकारी जे आहेत, प्रमुख जे आहेत ते कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात.
अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातहू.
काही वेळापूर्वी इथे पवित्र कुराणाचं आयात जे आहेत त्यांचं वाचन देखील करण्यात आलं.
हमारे बीच मौजूद जनाब प्रभाकर पारदे साहब, जो SC ST के कन्वीनर है MIM के, मैं उनसे गुजारिश करता हूं कि वो अपने ख्यालात पेश करें.
इथे उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी भारताचा तिरंगा जो आहे तो हातामध्ये घेतलेला आहे. ही Tiranga rally असल्याचं सांगितलं जाते. 5% मुस्लिम आरक्षण आणि वक्फ बोर्ड जमिनींचे संरक्षण या दोन मागण्यांसाठी ही रॅली जी आहे ती करण्यात येत आहे आणि त्या रॅलीला सर्वात जे प्रमुख एक हे करणार निवेदन देणार आहे ते MIMचे अध्यक्ष Asaduddin Owaisi जे आहेत ते करणार.
प्रभाकर पारदे साहब.
आपण समोर तर थेट पाहिलं तर Imtiyaz Jaleel यांचं इथे आगमन होताना पाहायला मिळते आहे. आपण थेट ही दृश्य पाहतो. विलास, Imtiyaz Jaleel औरंगाबादवरून आज सकाळी निघाले होते, ते आता सभास्थळी इथे दाखल होताना आपल्याला इथे पाहायला मिळते. ते जसे सभास्थळी आलेले तिथे सभास्थळी असलेले सर्व कार्यकर्ते जे आहेत ते सगळ्या मोठ्या प्रमाणात तिथे जल्लोष आणि त्यांचा जयघोष जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. घोषणाबाजी जी आहे ते मोठ्या प्रमाणात आपल्याला करताना दिसत आहेत. आपण Imtiyaz Jaleel यांचं सभास्थळी इथे आगमन होत आहे आणि कार्यकर्त्यांची घोषणाबाजी जी आहे ती मोठ्या प्रमाणात इथे वाढलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आपण जर पूर्ण क्राऊड जर आपण पाहिलं तर इथे एक उत्साह जो आहे तो या MIMच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे. आणि एकूण एक ज्या मागण्यांसाठी आज हे सर्व MIMचे कार्यकर्ते जमलेले आहेत, मुंबईतली ही पहिली सभा आहे. मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वीच MIM ची सभा जी आहे ती सगळ्यांचं लक्ष वेधून घेताना दिसते. आपण थेट गेटवर जर दृश्य पाहिलं तर MIMचे खासदार Imtiyaz Jaleel यांचं इथे आगमन झालेलं आहे. Imtiyaz Jaleel थेट थेट स्टेजच्या दिशेने निघालेले आहेत आणि स्टेजवरती थेट Imtiyaz Jaleel येत आहेत. आपण इथे थेट लाईव्ह दृश्य पाहतो आहोत. News18 लोकमतच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना सांगतोय, स्टेजवरती Imtiyaz Jaleel यांचं आगमन झालेलं आहे. स्टेजवरती आगमन झाल्यानंतर Imtiyaz Jaleel नेमकं काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथे थेट लाईव्ह दृश्य पाहतो आहोत. Imtiyaz Jaleel हे त्यांचे दोन्ही हात उंचावून आपल्या कार्यकर्त्यांना एक उत्स्फूर्त घोषणाबाजी जी आहे ते करताना दिसते.
उदय, Asaduddin Owaisi कधीपर्यंत या कार्यक्रमाला पोहोचतील आणि या कार्यक्रमाला परवानगी मिळालेली आहे का? याच्या आधी या सभेची परवानगी घेतली गेलेली आहे का?
विलास, या कार्यक्रमाला अधिकृत पोलिसांनी परवानगी दिलेली नाहीये. 144 सरळपणे उल्लंघन करत ही कार्यक्रम जी आहे, रॅली जी आहे, सभा जी आहे ती घेतली जात आहे. आणि JW मॅरियटमध्ये MIMचे अध्यक्ष Asaduddin Owaisi हे तिथे आहेत, तिथून ते निघालेले आहेत. सभास्थळी निघायला पुढील जवळपास अर्ध्या तासामध्ये Asaduddin Owaisi MIMचे अध्यक्ष हे सभास्थळी पोहोचतील आणि त्यानंतर त्यांचे थेट भाषण होणार आहे. मात्र तत्पूर्वी MIMचे इतर पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, ते इथे भाषण करणार आहेत. आपण थेट स्टेजवरती पाहू शकतो MIMचे खासदार Imtiyaz Jaleel आज सकाळी औरंगाबादवरून निघाले होते, ते आता सभास्थळी पोहोचलेले आहेत चांदिवली इथे आणि थोड्याच वेळात ते देखील त्यांच्या कार्यकर्त्यांना इथे संबोधित करणार आहेत. आपण स्टेज जर पाहिला, स्टेजवरती मोठ्या अक्षरांमध्ये लिहिलेलं आहे मुस्लिम आरक्षण आणि वक्फ बोर्ड जमिनीचे संरक्षण या दोन मागण्यांसाठी ही सभा जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यासाठीच MIMचे महाराष्ट्रभरातले सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे मुंबईतल्या चांदिवलीतल्या भागामध्ये जमा झालेले आपल्याला पाहायला मिळते.
उदय, MIMनं मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा घेऊन कुठेतरी राज्यातल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीची कोंडी केलेली आहे, कारण जी स्पेस MIMला महाराष्ट्रात हवी आहे ती स्पेस या मुस्लिम आरक्षणाच्या माध्यमातून निर्माण करण्याचा हा MIMचा प्रयत्न दिसतोय का? आणि त्याला तिरंगा यात्रा हे नाव देऊन सुद्धा हा प्रयत्न अधिक गडद दिसतोय का?
अगदी बरोबर आहे विलास, आपण पाहू शकतो की मुस्लिम मतांचं जे काही ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न एक MIM कडून केला जातो आहे, त्याचा थेट फटका हा पहिला काँग्रेसला बसणार आहे आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला. आज मुंबईमध्ये सुद्धा ज्या मैदानामध्ये, ज्या ठिकाणी ही सभा जी आयोजित करण्यात आलेली आहे, हा देखील एक काँग्रेसचा गड जो आहे तो मानला जातो. इथले स्थानिक जे माजी आमदार होते नसीम खान यांचा हा गड होता, मात्र 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता आणि शिवसेनेचे उमेदवार दिलीप लांडे हे निवडून आले होते. ते का निवडून आले होते? कारण त्यावेळेला एमआयएमने देखील इथे उमेदवार उभा केला होता आणि मुस्लिम मतांचं जे विभाजन मोठ्या प्रमाणात झालं होतं, त्यामुळे इथे मोठ्या पराभवाला काँग्रेसचे माजी मंत्री आणि आमदार नसीम खान यांना सामोरे जावं लागलं होतं. अगदी तीच काहीशी परिस्थिती जी आहे संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळते. एक सर्वीकडे आपण एकूणच हे जे सगळे मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण होत आहे, त्यामुळे हे जे मतांचं विभाजन होत आहे आणि मतांचं विभाजन झाल्यामुळे एकाला फायदा आणि एकाला तोटा हा जो आपल्या राजकारणाचं समीकरण जे आहे ते देखील महाराष्ट्रात आपल्याला विविध ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याचा फटका थेट पहिल्यांदा काँग्रेसला पडताना पाहायला मिळतोय आणि त्याचा फायदा जो आहे कुठेतरी इतर पक्षांना होतो आहे. MIM त्यांचा पक्ष जो आहे मजबूत करण्यासाठी प्रयत्न करतो आहे, मात्र MIM स्वतःचा पक्ष मजबूत करत असताना महाराष्ट्रातलं राजकीय समीकरण जे आहे ते कुठेतरी विस्कळीत करून स्वतःची स्पेस जी आहे राजकीय ती वाढवताना आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. एमआयएमला जरूर चांगला मताधिक्य आहे, मतदार चांगल्या प्रकारे त्यांना मिळत आहेत, मात्र ते कोणातरी नुकसान करून स्वतःचा पक्ष जो आहे तो मोठा करतायत. मात्र त्याचा फटका काँग्रेस सारख्या ज्या जुन्या पक्षाला मिळताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. स्टेजवरती आपण पाहिलं तर नेत्यांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि त्याचबरोबर इथे कार्यकर्ते जे आहेत ते महाराष्ट्रभरातून आलेले आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये इथे
उदय, राजकारणात टायमिंग खूप महत्त्वाचं असतं. राजकारणात टायमिंग खूप महत्त्वाचं असतं आणि आता ज्या प्रकारचं शक्ती प्रदर्शन एमआयएमच्या माध्यमातून मुंबईत केलं जात आहे किंवा महाराष्ट्रात केलं जात आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये मिनी विधानसभेच्या निवडणुका आहेत महाराष्ट्रामध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिकाच्या निवडणुका सुद्धा आहेत. या पार्श्वभूमीवर एमआयएमचं हे शक्ती प्रदर्शन इथल्या सत्ताधाऱ्यांची डोकेदुखी ठरवू शकतं.
अगदी बरोबर आहे विलास, तुझं एमआयएमचं हे शक्ती प्रदर्शन सर्वात आधी काँग्रेसला डोकेदुखी ठरू शकतं, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला डोकेदुखी ठरू शकतं. या येणाऱ्या पुढच्या वर्षी म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत त्या फक्त मुंबई महापालिकेच्या होणार नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 17 महानगरपालिकांच्या ज्या प्रलंबित आहेत त्यांच्या निवडणुका होत आहेत. ही जवळपास एक मिनी असेंब्ली असणार आहे, मिनी विधानसभाचं निवडणूक जी आहे ते एकूण पुढच्या वर्षी आपल्याला पाहायला मिळते आणि त्याची तयारी जी आहे, पूर्वतयारी ही आतापासून सुरू झालेली आहे.
ठीक आहे, नक्कीच.
त्यामुळे महाराष्ट्राचं राजकीय वातावरण जे आहे
आणि हे टायमिंग साधलेलं आहे एमआयएमना असंच म्हणावं लागेल. बघूया त्यांना किती प्रतिसाद मिळतो या सगळ्यामध्ये, पण त्यांनी अत्यंत संवेदनशील मुद्दा हाती घेतलेला आहे मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा.
दोन्ही हात उंचावून कार्यकर्त्यांना
धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
कुतूहल जे आहे ते करताना.
आणि यानंतर एक मोठी बातमी आपल्या हाती येते, ती म्हणजे म्हाडाच्या परीक्षेत सुद्धा आता दलालांचा सुळसुळाट झालाय का हा प्रश्न निर्माण झालाय. कारण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी या संदर्भातलं एक वक्तव्य केलेलं आहे. अप्रत्यक्ष त्याची कबुली दिली आहे. परीक्षेत गडबड होऊ न देण्याची ग्वाही त्यांनी राज्यातल्या विद्यार्थ्यांना दिलेली आहे आणि त्यांनी दलालांना आवाहन सुद्धा केलेलं आहे की ज्या लोकांनी हे पैसे घेतलेले असतील ते पैसे परत करा. म्हाडाच्या परीक्षेत कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि म्हाडाच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना तुमचा अधिकार, तुमचे बुद्धीचा सन्मान करत पैशानं तो मारला जाईल असं कधीच होऊ देणार नाही. माझ्याकडे आलेल्या तक्रारींमध्ये काही जणांनी आपली जमीन विकली आहे, काही जणांनी आपल्या घरातले दागिने विकलेत, काही जणांनी कर्ज काढलंय, असं करून त्यांनी दलालांना पैसे दिलेत. माझी या दलालांना नम्र विनंती आहे की हे पैसे परत करा, अशा प्रकारचं आवाहन त्यांनी केलंय. कारण तुम्ही हे काम करू शकणार नाहीत, मी ते होऊ देणार नाही. पण असं ज्यांनी केलेलं आहे त्यांना सुद्धा हे करू देणार नसल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. राज्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आरोग्य विभागाची परीक्षा झाली, त्या परीक्षेमध्ये पेपर फुटलेला होता आणि पेपर फुटीच्या या प्रकरणाच्या नंतर राज्यातल्या विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड रोष आहे. आता म्हाडाच्या परीक्षेमध्ये सुद्धा काही अफवा पसरलेल्या होत्या, काही लोकांनी पैसे गोळा केल्याचं सुद्धा समोर आलेलं होतं आणि त्यावर त्याची तातडीनं दखल घेत मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी अत्यंत आक्रमक अशी भूमिका घेतलेली आहे. आणि राज्यातलं हे जे दलालांचं जाळं आहे ते आपण त्यांना त्यांचे जे मनसुबे आहेत ते धुळीला मिळू अशा प्रकारचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय.
काही लोक पैसेही घेतात असं माझ्या कानावर आलंय. अशा जर कोणी मला रंगेहात पकडून दिला तर त्याला पोलिसांच्या हाती दिलं जाईल आणि त्याच्यावर गंभीर गुन्ह्यांची नोंद केली जाईल. कृपया विद्यार्थ्यांनो, परीक्षेला बसणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांनो, कोणालाही पैसे देऊ नका. ही अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही परीक्षा घेतली जाणार आहे. एवढंच नाही तर ह्याच्यानंतर पास झालेल्यांची दुसरी परीक्षाही घेण्यात येणार आहे आणि ती पूर्ण लेखी परीक्षा असेल. तेव्हा आपले दिलेले पैसे वाया जातील. पैसे जमा करत असतील तर माझी हात जोडून विनंती आहे, त्यांच्या नादाला लागू नका, आपले पैसे बर्बाद करू नका, कारण का वेळ आली तर मी ही परीक्षा रद्द करून टाकीन.
या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आता आपल्यासोबत राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड आहेत. आव्हाड साहेब, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतमध्ये. खरं तर तुमचं कौतुक करायला हवं की तुम्ही आज एक मोठं स्टेटमेंट केलेलं आहे की ज्या प्रकारे राज्यामध्ये अशा प्रकारे काही गैरकारभार होत असेल म्हाडाच्या परीक्षेमध्ये तर तो खपवून घेतला जाणार नाही, इशारा सुद्धा तुम्ही दिलेला आहे. काय तुमच्या कानावर आलेला आहे? खरंच दलालांनी पैसे गोळा केलेत का?
माझ्या कानावर जे आले लोक
आहेत. ते कंपनीच्या नावाने जमा केले जात आहेत.
माफ करा सर, तुमचा आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये. पुन्हा तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. पण या घडीची सगळ्यात मोठी बातमी, राज्यातल्या लाखो विद्यार्थ्यांची नजर सध्या आहे, डोळे लागले ते म्हाडाच्या परीक्षेकडे, कारण महाराष्ट्राच्या म्हाडाच्या जागा भरल्या जाणार आहेत आणि त्या परीक्षेच्या माध्यमातून सुद्धा काही दलालांनी पैसे गोळा करण्याचं काम सुरू केलं आणि याची बाब गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या कानावर जाताच त्यांनी याची तातडीनं दखल घेतली आहे. ते समोर आलेत आणि त्यांनी आवाहन केलंय की तुम्ही कुणालाही पैसे देऊ नका, ही परीक्षा रद्द केली जाऊ शकते, तुमचं नुकसान होईल. त्यामुळे ज्यांनी कर्ज काढून अक्षरशः मंगळसूत्र गहाण ठेवून ज्यांनी पैसे देण्याचा प्रयत्न केला असेल, काहीतरी गडबडी करण्याचा प्रयत्न केला असेल, त्यांना त्यांनी इशारा सुद्धा दिलेला आहे. पण म्हाडाच्या परीक्षेमध्ये पुन्हा अशा प्रकारचा गोंधळ घालण्याचा आणि दलालांचा सुळसुळाट सुद्धा झालाय का, हा सगळा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. पण इशारा आता मंत्र्यांनी समोर येऊन दिलेला आहे. खरं तर राज्यात आरोग्य विभागाच्या परीक्षांचा जो काही खेळखंडोबा झाला त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी आधीच त्याच्याबद्दलची भूमिका जाहीर केलेली आहे की अशा प्रकारचा गैरकारभार हा म्हाडाच्या परीक्षेमध्ये होऊ देणार नाहीये. त्यामुळे दूध पोळल्यानंतर ताक सुद्धा फुंकून पिलं जातंय का, आणि हे अतिशय गरजेचं होतं कारण या परीक्षा या पारदर्शकपणे होणं. यानंतर आपण जातोय एमआयएमच्या तिरंगा रॅलीमध्ये, तिथं Imtiyaz Jaleel पोहोचलेले आहेत आणि त्यांच्यासोबत सिद्धार्थ.
माहिती आहे तुमच्या मनातल्या भावना तुम्ही वेगळ्या स्टाईलनी व्यक्त करणार आणि त्यासोबत ओवैसी सुद्धा या ठिकाणी येतील. एक वेगळ्या पद्धतीची मेजवानी आणि सरकारला घबराट होईल अशी भाषणं होतील.
नक्की आम्ही एक खरी परिस्थिती जी आहे, ते लोकांसमोर पुढे ठेवणार आहे की मुसलमानांची आर्थिक परिस्थिती, सोशिओ इकॉनॉमिक एज्युकेशन काय झालेलं आहे मुसलमानांचा, हे लोकांपुढे आम्ही विथ डेटा आम्ही हे मांडणार आहे, दाखवणार आहे. हा, आणि याच्यासाठीच आम्ही आलेलो आहे.
सगळ्यात शेवटचा प्रश्न सर, तुम्ही आतापर्यंत नाही सांगितलं की सरकारचं कोण घाबरतंय एमआयएमला या ठिकाणी येण्यासाठी? त्यांना अशी भीती वाटते का, काँग्रेस असतील, राष्ट्रवादी असतील, की आरक्षणाचा योग्य मुद्दा आता एमआयएमनी घेतलाय, अख्खे मुसलमान त्यांच्या पाठीशी जातील, ही राजकीय भीती आहे?
फक्त रिझर्वेशनचा मुद्दा नाही, रिझर्वेशनचा तर आहे ही, त्यासोबत वक्फची जे जमीन हे लोकांनी लुटून खाल्लेली आहे, हा, त्याचे प्रमुख सूत्रधार कोणी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे जे मंत्री होते, त्यांचे आमदार होते, त्यांचे नेते होते, हे सगळे लोकांनी हे कारभार केलेला आहे. आता आम्ही त्यांना प्रश्न विचारायला आलेला आहे, त्यांनी उत्तर दिलं तर चांगलं, नाही तर त्यांना असं वाटत असेल की नाही इतकं काय फरक पडणार आहे, तर पुढच्या वेळी याच्यापेक्षा मोठा आंदोलन उभा.
सर, काल तुमच्या चेहऱ्यावर थोडी चिंता होती, मोर्चा जाईल की नाही, अडथळे काय येतील. आज तुमच्या चेहऱ्यावर एक खुशी दिसते मला.
नाही, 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 100% मला एक विश्वास होता की आम्ही मुंबईला जाणार म्हणजे जाणार, सभा होणार म्हणजे होणार, आणि ते करून दाखवली आम्ही.
निश्चितपणे thank you sir, धन्यवाद, आपण एवढा वेळ काढून माझ्याशी बोललात. आपण बघतोय की या ठिकाणी एक मोठा जनसमुदाय या ठिकाणी आहे आणि Imtiyaz Jaleel यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सगळं काय बोलून जातो की या ठिकाणी त्यांना येण्यासाठी सरकारने खूप अडथळे निर्माण केले, पण शेवटी Imtiyaz Jaleel या ठिकाणी आले आणि त्यांनी सरकारला ठणकावून सुद्धा सांगितले, मी मुंबईमध्ये आलोय, तुम्हाला काय करायचं ते करा. आता या ठिकाणी सभा होते, निश्चितपणे या सभेतील भाषणं ऐकण्यासारखी होती. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.
या सभेवर आपली नजर असणार आहे, पण एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.